ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली जय हरी विठ्ठल. वारकरी संप्रदायाचा पायाच मुळात समतेचा विचार. या समतेचा पुरस्कार करत भारत भ्रमण केलेल्या संत नामदेवांनी या संप्रदायाची सुरुवात केली. या संप्रदायात जात, धर्म, उच्च नीच, स्त्री पुरुष भेद नाहीत, भेदाभेद मानायचे नाहीत अशी या संप्रदायाची शिकवण. सर्व संतांनी समता, बंधुता, मानवता अशा चिरंतन मूल्यांचा पुरस्कार केलेला पाहायला मिळतो. समतेचा पुरस्कार करताना जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. भेदाभेद पाळू नका, कोणाचा द्वेष करू नका, मत्सर करू नका. जर सर्व माणसेच आहात तर एकाच देहाचे अवयव जसे परस्पर पूरक असतात तसेच माणसानेही वर्तन केले पाहिजे. ही वारकरी संप्रदायाची शिकवण. हीच परंपरा, ही विद्रोहीची परंपरा आणि हाच उद्देश व उद्दिष्ट ठेवून विद्रोही सांस्कृतिक चळवळ महाराष्ट्र काम करते. गेल्या एकवीस वर्षांपासून आपण जगद्गुरू तुकोबारायांच्या पालखी सोहळ्यामध्ये वारकऱ्यांसाठी आरोग्य शिबिराचं आयोजन करतो. सोलापूरमधील चिंचणी टप्पा इथं या वारकरी आरोग्य शिबिराचं आपण आयोजन करतो. गेल्या अकरा वर्षांपासून पुण्यातील इंदापूर इथं आरोग्य शिबिर घेतोय. यंदा इंदापूर येथील वारकरी आरोग्य शिबिराचं अकरावं वर्ष आहे. जगद्गुरू तुकोबाराय यांचा पालखी सोहळा एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी इंदापूर येथं असेल. त्या ठिकाणी आम्ही समविचारी संघटनांच्या साथीनं वारकरी आरोग्य शिबिराचं आयोजन केलं आहे. आम्ही आरोग्य शिबिराच्या आयोजनासाठी आर्थिक मदतीचे आवाहन आपणाला करतो. मध्ययुगात ज्ञानाची मक्तेदारी मोडून बहुजनांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणणारी वारकरी परंपरा ही विद्रोहीची परंपरा ठरते. यामुळं वारीसाठी येणाऱ्या वारकऱ्यांचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी प्रयत्न करणं आपलं कर्तव्य आम्ही मानतो. म्हणूनच यंदाही आपण हे आरोग्य शिबिर आयोजित करतोय. आपल्या वारकरी आरोग्य शिबिरात तज्ज्ञ डॉक्टर तपासणी करूनच औषधं देत असतात. आपलं सहकार्य दरवर्षी वारकरी आरोग्य शिबिरात असतेच, ते यावेळीसुद्धा राहील. जे का रंजले गांजले त्यासी म्हणी जो आपले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. ही तुकोबारायांची शिकवण आणि तीच शिकवण घेऊन आम्ही काम करतोय.